गणेश उत्सव आणि दुर्गादेवी उत्सवाकरिता ज्याप्रमाणे वर्गणी जमा करतो, तशीच वर्गणी आता आंदोलनाकरिता जमा करा. सरकारला सत्तेतून खाली खेचण्याकरिता वर्गणी जमा करण्याची गरज आहे. 7 दिवसांच्या आंदोलनाला मुंबईत सर्वांना जमा व्हायचं आहे आणि त्याकरिता प्रत्येकाने शिधा धान्य जमा करायचं आहे. हा शिधा वर्गणीच्या स्वरूपात जमा करा. मुंबईत मोठं आंदोलन करू, यातून सरकार एका दिवसात हलणार, असं आवाहन bacchukadu यांनी Bhandara त शेतकरी शेतमजूर यात्रेदरम्यान मार्गदर्शन करताना स्पष्ट केलं.
तुमच्यासाठी लढावं लागेल, मग लढले पाहिजे तर गर्दी झाली पाहिजे. आता येणाऱ्या 28 ऑक्टोबरला जे आंदोलन आपलं आहे, तेव्हा माने साहेब निवड आम्ही काय ते भाषण करून नाही तर असं गावागावात फिरावं लागलं, तालुक्या तालुक्यावर फिरायला लागला. आणि आम्ही तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे, बच्चू भाऊ Bhandara 10,000 दिव्यांग मोर्चा कुठे असू दे, आम्ही बाहेर निघाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्याकडून घेतलं पाहिजे ते सगळं. ही जर गती झाली, तुम्ही जर उपस्थित झाला तर प्रश्न फक्त मानधनाचा नाही आहे, प्रश्न उद्योगाचा आहे, रोजगाराचा. ज्याला कोण पाय आहे त्याच्यासाठी, ज्याला कोण डोळे नाही, या लोकांसाठी सरकार जर समोर येत नसेल तर सरकारला खाली खेचता आलं पाहिजे. वर्गणी घेऊन करता येईल का? लोक गणपतीची वर्गणी करता का नाही करत? गावात करते ना, दुर्गादेवीची वर्गणी करते का नाही करत? मांजूनाची वर्गणी करायला काय जातं? जर एका गाडीचा खर्च मुंबईचा जर 10,000 असेल, 20,000 असेल, आपण सगळ्या लोकांना 2-2 किलो धान्य, 5-5 किलो गहू जमा केले, आपलं जेवण आपल्या सोबत घेतलं 7 दिवसाचं, आणि आमच्या यात्रेचा काय जे काही आपण आणणार त्याचा खर्च जर वर्गणी केला, मी सांगतोय सरकार एका दिवशी हल्ल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावर आंदोलन करायचं नाही करतं, तुमची तयारी आहे? मग काही लोक फोन करतात, बच्चू भाऊ याची काही सोय आहे, बच्चू भाऊ ते काय पोराचं लग्न आहे, मानधन काय बच्चू भाऊ वाढणार आहे? मग आम्ही हे प्रश्न जेव्हा करतो तेव्हा या विचारलं पाहिजे का बच्चू भाऊ फक्त तुम्ही लढा, आम्ही कमी पडणार नाही, हे तुम्ही ठणकावून सांगितलं पाहिजे. तुम्ही जर आले तर बच्चू कडू मेला तरी तर कमी पडणार नाही. मुद्दा.